वादग्रस्त IAS Pooja Khedkar यांना मोठा दणका बसलाय. केंद्रीय लोकसेवा आयोगानं म्हणजेच UPSCने पूजा खेडकर यांनी चुकीची माहिती दिल्याचं म्हटलेलं आहे. तसंच पूजा खेडकर यांच्या विरोधात FIR दाखल करण्याचा निर्णयही UPSCनं घेतलाय. केंद्रीय लोकसेवा आयोगानं त्याप्रमाणे एक प्रसिद्धी पत्रकही जारी केलेलं आहे. या पत्रकानुसार पूजा खेडकर यांचा IAS cadre रद्द करणं आणि सर्व परीक्षांसाठी बाद करण्यासाठी त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली आहे. पूजा खेडकर यांनी UPSC परीक्षा देण्यासाठी जी प्रमाणपत्र सादर केली ती बोगस असल्याचं सिद्ध झालंय. त्यामुळेच UPSCने पूजा खेडकर यांच्या विरोधात कठोर पावलं उचललेली आहेत. पूजा खेडकर या 2018 पर्यंत सामान्य विद्यार्थिनी म्हणून परीक्षा देत होत्या. मात्र 2018 नंतर त्यांनी नाव बदललं, खोटी ओळख निर्माण केली, दिव्यांग असल्याची खोटी कागदपत्र सादर केली. ही खोटी कागदपत्र मिळवताना त्यांनी माहिती देखील लपवलेली होती. जेव्हा त्यांची वैद्यकीय चाचणी घेण्याचा निर्णय घेतला गेला तेव्हा त्या वैद्यकीय चाचणीला उपस्थितही राहिल्या नसल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे आता UPSC action मोडमध्ये आल्यानं पूजा खेडकर यांचा IAS पद धोक्यात आलेलं आहे.